कोथरूड गोळीबार प्रकरणानंतर आणि मकोका अंतर्गत झालेल्या मोठ्या कारवाईनंतर कुख्यात गुंड निलेश घायवळ आता परदेशात पसार झाला आहे. मात्र Pune पोलिसांनी त्याच्या मागावरून मोठी धडक मोहीम सुरू केली आहे. गेल्या 2 दिवसांपासून पोलिसांनी निलेश घायवळच्या पुण्यातील विविध घरांवर छापेमारी केली असून या छाप्यात पोलिसांच्या हाती धक्कादायक पुरावे लागले आहेत. छापेमारी दरम्यान पोलिसांना बंदुकीच्या गोळ्या, घायवळच्या विविध मालमत्तांशी संबंधित कागदपत्रे, सातबारे उतारे, साठेखत आणि जमिनींची फाईल्स मिळाली आहेत. एवढंच नाही तर मराठवाड्यातील पवनचक्की प्रकल्पाशी संबंधित काही संशयास्पद कागदपत्रेही पोलिसांनी जप्त केले. दरम्यान निलेश घायवळच्या अनधिकृत मालमत्तांवरही पोलिसांनी कारवाई सुरू केली आहे. Pune पोलिसांनी याबाबत महानगरपालिकेला अधिकृत पत्र पाठवून त्याच्या सर्व बेकायदा बांधकामे आणि मालमत्तांची चौकशी करण्याचे आदेश दिले आहेत. मनपा प्रशासनाने आता थकीत कर आणि अनधिकृत बांधकाम असलेल्या मालमत्ता सीज करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. दरम्यान तपासात हेही स्पष्ट झालंय की निलेश घायवळने बनावट कागदपत्रांच्या आधारे पासपोर्ट मिळवून विदेशात पलायन केलं आहे. त्यामुळे Pune पोलिसांनी त्याचा पासपोर्ट रद्द करण्याची प्रक्रिया तसंच बँक खाते आणि बेकायदेशीर मालमत्ता गोठवण्याचे आदेश दिले आहेत. या सर्व कारवायांमुळे Pune पोलिसांनी संघटित गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी कठोर भूमिका घेतल्याचं दिसत आहे. निलेश घायवळ विरोधात सुरू असलेली ही मोहीम पुढे किती मोठ्या उघडकीस आणते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.